Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभ मुहूर्तावर तयार होत आहे. म्हणजे 28 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याचबरोबर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्या त्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे किंवा नवीन कामं हाती घेणे किंवा बंद पडलेली कामं सुरू करणे, ह्या असं केल्यामुळे त्या कार्यामध्ये हमखास यश हे प्राप्त होतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. असं केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुलदेवतेचे सेवेला खूपच महत्त्व दिले. त्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवताची मनोभावे पूजा केल्याने त्यांची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्याला सुद्धा उत्तम म्हटलं गेलेलं आहे. आज आहे ह्या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्यामृत योग आणि ह्या योगावर जे सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व तर आहेच, पण ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या सोन्या चांदीपेक्षाही मोलाच्या ठरतात. जसं की विष्णू सहस्त्रनामचं आपल्याला पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय ह्या सेवा आपल्याला आजच्या दिवशी करायच्याच करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य असेल तेवढ्या आवर्जून करा. जर काही कारणास्तव तुम्हाला एवढ्या सेवा बसून करणं शक्य नसेल, म्हणजे कंटिन्युअस तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, तर यूट्यूबला लावून द्या आणि केवळ तुम्ही श्रवण करा, हात जोडून बसून राहा आणि श्रवण करा, तर त्याने सुद्धा तुम्हाला कित्येक पटीने फायदा हा मिळणार आहे. पण जेव्हा आपण सेवा करतो आणि त्याचबरोबर काही उपाय करतो तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, म्हणजे आपल्या घरामध्ये बऱ्याचदा वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, त्याचबरोबर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असते, त्यामुळे पण अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. त्याचबरोबर आपल्याला ग्रहदोष असतात. तर ह्या सगळ्या दोषांपासून जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्याला त्यापासून मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच जे आपल्याला आज संध्याकाळी कापूरबरोबर ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कठीणातली कठीण इच्छासुद्धा एक दिवसात पूर्ण होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला बऱ्याचदा आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर ती का होते? बऱ्याचदा आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. आता हे दोष म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, बऱ्याचदा पितृदोष असतो किंवा आपल्याला काही ग्रहदोष असतात. त्याचबरोबर आपल्या घराला काही नजर लागलेली असेल किंवा आपल्याला नजर लागलेली असेल, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही जर पाहिलं असेल तर आपल्याला बऱ्याचदा आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही, काही ना काही कारणास्तव खर्च वाढलेले आहे, त्याच्यामुळे आलेली लक्ष्मी निघून जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कायम भांडणं होत असतील, वाद होत असतील, कटकटी होत असतील तर किंवा आजार पण येत असेल, तर ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या का उद्भवतात, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. तर सगळ्यात पहिला ह्या दोष आहेत, ह्या नकारात्मकता ती आपल्याला आपल्या घरामधनं बाहेर काढून टाकायची. कारण जेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतील, नकारात्मकता नसेल, अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय करायचा तो आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणजे आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 9 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर ह्या उपायाकरता काय करायचं आहे, आपल्याला सगळ्यात पहिला एक कापूरदानी तुमच्याकडे असेल तर कापूरदानी घ्या किंवा मातीची पंती घ्या किंवा प्लेट घ्या, काही घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 वड्या भीमसेनी कापुराच्या टाकायच्यात. मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये असणं फार गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापुरामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करत असतात. आणि भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरीती बनलेला असतो, म्हणून आपल्याला प्रत्येक पूजेच्या वेळेस किंवा कोणत्याही उपायाच्या वेळेस जे भीमसेनी कापुराचाच वापर करणं गरजेचं असतं. दुसरी जी मुख्य गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. आपल्या घरावर की आपल्यावर ज्या प्रकारचे नजर दोष असतात त्याच्यामध्ये जर आपण पिवळी मोहरीचा उपाय केला तर त्यामुळे आपल्यावर असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये खूपच मदत होते. तर आपल्याला काय करायचं, कापूरदानी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला 2 ते 3 वड्या जे आहे भीमसेनी कापराच्या टाकायच्या आणि त्याचबरोबर जे आपल्याला थोडीशी ह्याच्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आणि आपल्याला हे 2 वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि दिव्याच्या मदतीनेच आपल्याला जे आहे हे कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर जे आहे जेव्हा ह्याचा हा धूर निघतो तेव्हा आपल्याला तिथेच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा निरंतर जप करायचा. कधीपर्यंत करायचा? जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर जे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा. आणि त्यानंतर जेव्हा कापूर शांत झाला की त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना हात जोडून प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आपल्या घरामध्ये असणाऱ्या जे पण दारिद्र्य, जे पण संकट आहेत, जे पण अडचणी आहेत त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. एकदम प्रभावी आणि अचूक असा हा उपाय तुम्ही करून तर बघा. फक्त कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला 100% त्याचा फायदा हा होणारच आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.